लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये तुम्हाला तर माहितीच असेल की कला ही अद्वैतवर खूप नाराज असते, त्याच्यावर खूप चिडते आणि तो खूप वाईट मुलगा आहे, तसेच त्याचा तिरस्कार करत असते. परंतु यावेळेस येणाऱ्या भागामध्ये हीच कला अद्वैतची काळजी घेताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की अद्वैत हा नैनाच्या प्रेमात खूप बुडालेला आहे, तिच्या प्रेमात वेडापिसा झालेला आहे आणि सतत तिचाच विचार करत असतो. परंतु नैनाचं मात्र आता मन बदललेलं आहे. तिला अद्वैतशी नाही तर राहुलशीच लग्न करायचं आहे. आणि रात्री मग अद्वैत नैनाला फोन करतो की उद्या आपण महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये भेटू. पण नैनाला आता अद्वैतशी भेटायचं नसतं. ती खूप टाळटाळ करण्याचा प्रयत्न करते, परंतु नाही बोलता येत नाही, शेवटी हो बोलते. आणि मग दुसऱ्या दिवशी अद्वैत स्वतः मंदिरामध्ये येऊन बसतो. नैना मात्र स्वतः जात नाही आणि कलेला पाठवते. अद्वैत मंदिरात बसलेला असतो आणि कला एक साईडला तिथे त्याच्याकडे पाहत असते. खूप वेळ नैना आली नसल्याने अद्वैत कासावीस होताना दिसतो. नैनाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो आणि त्याचं मन खूप अस्वस्थ झालेलं दिसतंय. आणि हेच सगळं कला पाहते. तिलाही या गोष्टीचं खूप वाईट वाटतं की बिचारा हा अद्वैत नैनाताईची वाट बघतोय, परंतु नैना येणार नाहीये. कलेला अद्वैतची आता काळजी वाटू लागते. त्यानंतर ती नैनाला फोन करते आणि सांगते की तुला यायचं नव्हतं तर तसं स्पष्ट सांगायचं होतं, पण आता ठीक आहे, तू अद्वैतला फोन करून सांग, देवीच्या समोर जा आणि डोळे बंद करून देवीच्या पुढे हात जोड आणि शांत बस, तुला सगळ्या प्रश्नांची उत्तरं समजतील असं कला बोलते. यानुसार नैना अद्वैतला फोन करून सांगते आणि त्याप्रमाणे तो करताना आपल्याला दिसतोय. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये अद्वैतविषयी जे कलेचे विचार आहे ते बदलतात की नाही ते.